Belapur विधानसभेत यादी भाग 366वर 57 मतदार असे आहेत ज्यांचा घराचा क्रमांक व पत्ता बेलापूर वॉर्ड ऑफिस असा आहे. हे मतदार बेलापूर वॉर्ड ऑफिसमध्ये राहतात का? या मतदारांची Maharashtra नवनिर्माण सेनेने घेतली शोध मोहीम. वॉर्ड ऑफिसमधील सुरक्षा रक्षक, कर्मचारी, लिपिक यांनीही हे मतदार इथे राहत नसल्याची कबुली जबाब दिलाय. मग निवडणूक अधिकाऱ्यांनी या मतदारांची झोपेत नोंदणी केली का, असा सवाल Maharashtra नवनिर्माण सेना शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी उपस्थित केलाय. रोज नवीन प्रताप करत असलेल्या निवडणूक अधिकाऱ्यांना लवकरच शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येईल, अशी मनसेने घोषणा केली आहे.
दिवसांपूर्वी 127 मतदार यांचा पत्ता घर क्रमांक चक्क महानगरपालिका नवी मुंबईचे आयुक्त निवासस्थान दाखवत होतं. आज माझ्यासमोर बेलापूर विधानसभेचा यादीभाग क्रमांक 366 आहे. त्याच्यात 57 मतदार यांचा घर क्रमांक हा चक्क वॉर्ड ऑफिस दाखवलाय, ज्या ठिकाणी बेलापूर वॉर्ड ऑफिसला आता या ठिकाणी आम्ही उभे आहोत. हे सगळे 57 मतदार निवडणूक आयोगाला म्हणायचं आहे की हे सगळे बेलापूर वॉर्ड ऑफिसमध्ये राहत आहेत. आम्ही इथल्या सुरक्षा रक्षक कर्मचाऱ्यांना, लिपिकांना विचारलं, यातला एकही कर्मचारी नाही. मग अशा पद्धतीने डोक्यावर पडून झोपेमध्ये या सगळ्या मतदारांची नोंदणी झालेली आहे का, हा सवाल आमचा आहे. मुळातच आता निवडणूक आयोग आणि निवडणूक आयोगाचे अधिकारी आणि BLO यांचा शाल श्रीफळ देऊन मुळातच जाहीर सत्कार केला पाहिजे की काय, अशी कल्पना सुद्धा मनसे म्हणून आम्हाला सुचलेली आहे. हा घोळ निस्तारा याच्यासाठी लेखी स्वरूपात तर आम्ही देणारच आहोत, पण वरचेवर म्हणजे मला आत्ता कळलंय की कोकण भवन ज्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी बसतात, कोकण भवन हा सुद्धा घर क्रमांक आणि पत्ता आहे. त्यामुळे एकही गोष्ट यावेळी निवडणूक आयोगाने सोडलेली नाही. फक्त मुख्यमंत्र्यांचं वर्षा निवासस्थान इथे भविष्यात 200-300 मतदार सापडू नये हेच काय ते नवल.
अमोल कांबळे, janshakti, नवी मुंबई.